Nashik मधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील नामांकित महाविद्यालयात बी फार्मसीमध्ये अंतिम वर्षामध्ये शिक्षण घेणारा बीड जिल्ह्याच्या माजलगाव येथील शुभम मधुकर वाघमारे, वय वर्ष 30, हा विद्यार्थी महाविद्यालयाच्या समोरच असणाऱ्या दिलीप देवढे यांच्या बन्नोमा नगरच्या फ्लॅटमधील तिसऱ्या मजल्यावर तो विद्यार्थी मित्रांसोबत राहत होता. परंतु त्याने चौथ्या मजल्यावरील मुलीच्या रूममध्ये जाऊन ओढणीच्या साह्याने छताच्या पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 17 जानेवारी रोजी रात्री 9 वाजेच्या दरम्यान घडली. शुभम वाघमारे यांचे भाऊ माजलगाव येथील सुधाकर वाघमारे यांना आत्महत्या घडल्याची माहिती मित्रांनी सांगितल्यानंतर मित्रांनी आत्महत्याग्रस्त शुभमला सरकारी दवाखान्यात ॲम्ब्युलन्सने दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केल्यानंतर सुधाकर वाघमारे यांनी या घटनेची शेगाव पोलिसात खबर दिली. मात्र शालेय विद्यार्थ्यांनी मुलींच्या रूममध्ये जाऊन आत्महत्या केली ही घटना गांभीर्याने घेऊन पोलिसांनी घटनेचा छडा लावावा. हा प्रकार म्हणजे घातपात असल्याची शंका विद्यार्थ्यांकडून वर्तवली जात असल्याने बोधेगाव परिसरात व शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, पांडुरंग निंबाळकरसह Star Lokshakti News, Ahilyanagar, Shegaon.
मी मधुकर भगवान पाटेकर, बालम टाकळी, तालुका शेवगाव. आज या ठिकाणी बोधेगावच्या परिसरामधील एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणारा एक सज्ञान विद्यार्थी मुलगा गेल्या शनिवारी त्याची कुठल्या तरी कारणातून या ठिकाणी आत्महत्या झाल्याचे काल निदर्शनात आले आणि निदर्शनात आल्यानंतर ती एवढी गोपनीय बातमी ठेवण्यात आली की साधी पोलीस स्टेशननी चुटूर मुटूर एखादा पोलीस पाकिटमारी करणारा शेवगाव पोलीस स्टेशनला जरी पकडला तर त्याची प्रेस नोट काढली जाते, परंतु एवढा गंभीर आणि फार मोठा विषय असतानाही साधी प्रेस नोट काढण्याची दखल शेवगाव पोलीस स्टेशनने घेतली नाही. आणि मग मला समजल्यानंतर मी आत्ता थोड्या वेळापूर्वी संबंधित गुन्ह्यातील तपासी अधिकारी श्री महाले यांना फोन केला असता त्यांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असल्याचं सांगितलं. परंतु ती घटना जेवढी संशयास्पद होती की सदरील मुलांनी तो ज्या रूममध्ये राहत होता तिसऱ्या मजल्यावर, तिथं आत्महत्या न करता चौथ्या मजल्यावर दुसऱ्या मुलींच्या रूममध्ये ओढणीने गळफास घेतल्या असल्याबाबतचं ते पत्र मला पाहायला मिळालं. आणि त्याची खात्री करण्यासाठी फोन केला असता काहीतरी उडवाउडवीची उत्तरं माझ्यासारख्या लोकांना देण्यात आली आणि हे अतिशय खेदाचं असून हा सर्व विषय कुठंतरी तडजोडी झाल्या काय असा शंका निर्माण करतो. म्हणून माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की यामध्ये आपण अगदी विषय मोठा आहे, गंभीर आहे, याच्यामध्ये सखोल चौकशी करून योग्य तो काय प्रकार घडला तो जनतेसमोर आणला पाहिजे, एवढीच माफक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.